नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करायचं या विषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आता गुरुपौर्णिमेनिमित्त जर का आपण गुरुचरित्र पारायण चालू केलं असेल तर आपण उद्यापन कधी करायचं आणि कसं करायचं, प्रत्येक जणांना प्र बहुतेकांना प्रश्न पडतो की उद्यापन कसं करायचं, कधी करायचं, आरती किती म्हणायची, नैवेद्य किती दाखवायचे, उद्यापन सकाळी करायचं की संध्याकाळी करायचं. बऱ्याच कमेंट्स येतात. आपण यासाठीच एक व्हिडिओ बनवत आहोत. पहा, तुम्ही जर का गुरुचरित्र पारायण चार जुलैला चालू केलं असेल तर तुम्हाला याचं उद्यापन गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी दहा जुलैला करायचं आहे. आता बऱ्याच ठिकाणी गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन सातव्या दिवशी केलं जातं. दत्त जयंतीच्या दिवशी केंद्रात गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन हे आठव्या दिवशी केलं जातं. जर का तुम्ही पारायण चार जुलैला चालू केलं असेल तर याची सांगता तुम्हाला अकरा सॉरी दहा जुलै गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. आता काही जणांनी तीन जुलैला पारायण चालू केलं असेल, पहा तुम्ही देखील याचं उद्यापन गुरुपौर्णिमेच्या दिवशी आठव्या दिवशी करू शकतात. तुम्हाला जर का सातव्या दिवशी उद्यापन करायचं असेल तर तुम्ही तीन जुलै ते नऊ जुलै या दिवशी उद्यापन करू शकतात. जर का तुम्हाला गुरुवारी पौर्णिमेच्या दिवशी उद्यापन करायचं असेल तर तुम्ही तीन जुलैला गुरुचरित्र पारायण सुरू केलं असेल तर तुम्ही आठव्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी उद्यापन नक्कीच करू शकतात. आता गुरुचरित्र पारायण ज्या दिवशी आपली समाप्ती असते तेव्हा थोडी बघा आपली गडबड खूप असते, खूप म्हणजे आपल्या पाठीमागं गडबड असते, नैवेद्य करायचा असतो. साडेदहा वाजता आपल्याला स्वयंपाक रेडी करून नैवेद्य दाखवून आरती करायची असते. त्या दिवशीचं जे काही वाचन असेल ते वाचन आपल्याला पूर्ण करायचं असतं. म्हणजे बरेच कामं आपल्याला असतात. मग त्या दिवशी महिलांनी थोडं लवकर उठायचं आहे. महिला तशा लवकर उठतातच, परंतु ज्या दिवशी आपलं उद्यापन असेल त्या दिवशी आपण थोडं आणखीन लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. पाण्यात थोडीशी हळद, गोमत्री टाका, त्याने उंबरठा पुसा, दरवाजा पुसून घ्या. हळदीचं लेपन न चुकता करा. बघा आपल्या पारायणाची समाप्ती आहेच, त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या गुरूंची गुरुपौर्णिमा देखील आहे. त्यामुळे आपण आपल्या गुरूंसाठी आपल्या घरात वातावरण हे शुभ किंवा पॉझिटिव्ह राहण्यासाठी हळदीचं लेपन करा. छोटीशी छान सुंदर रांगोळी काढा. बघा आता प्र रेडीमेड अशी साचे भेटतात, वारांचे साचे भेटतात, प्रत्येक नावाचे साचे भेटतात, तुम्ही ते आणून घ्या आणि छोटीशी एक रांगोळी काढायची आहे. त्याच्यावर हळदी कुंकू टाका, दरवाजाची हळदी कुंकू अक्षदा धूपदीप दाखवून एक दिवा लावा आणि दरवाजाची तुम्ही पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला त्या दिवशी आपले जेवढे अध्याय आहे ते पूर्ण वाचून घ्यायचे आहे. साडे दहापर्यंत आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. बघा, प्रत्येकाला शक्य होईल असं नाही, परंतु थोडी गडबड केली, थोडं लवकर उठलं तर साडेदहापर्यंत आपला स्वयंपाक देखील होतो बरं का. त्यातल्या त्यात म्हणजे खूप अशी गडबड करून त्यातल्या त्यात साडेदहापर्यंत स्वयंपाक आपला उरकून जातो. मग आपल्याला साडेदहा वाजता स्वयंपाक झाल्यावर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आता स्वयंपाकात स्वयंपाक काय करायचा, नैवेद्य कोणता दाखवायचा, तुम्ही अगदी पुरणपोळीचा स्वयंपाक केला तरी चालेल. आता गुरुपौर्णिमा असल्यामुळे आवर्जून आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही वरण भात, भाजी, चपाती, खीर, शिरा या पद्धतीने स्वयंपाक केला तरी चालणार आहे. आता पारायण करत असताना आपण बघा कांदा लसूण वापरत नाही. मग आपण जो स्वयंपाक करणार आहोत, नैवेद्य करणार आहोत, त्यात देखील आपल्याला कांदा लसूण वापरायचा नाहीये. त्यानंतर बघा, तुम्ही जर पुरणपोळीचा स्वयंपाक केला किंवा तुम्ही वरण भाताचा स्वयंपाक केला तरी देखील तुम्हाला घेवड्याची भाजी करायची आहे. जो श्रावणी घेवडा असतो, ज्याला ब्रिन्स असं देखील म्हणतात, बघा ब्रिन्स असं देखील म्हणतात, बहुतेकांना घेवडा हा कळत नाही, त्यामुळे बघा तुम्हाला इथे फोटो दिसत असेल तर हा जो घेवडा आहे हा घेवडा आपल्याला आणायचा आहे. याची भाजी आवर्जून न विसरता करायची आहे, कारण आपल्या गुरूंना, दत्तगुरूंना घेवड्याची भाजी अतिशय प्रिय आहे. आणि आपण बघा पारायण करत असताना अध्यायामध्ये देखील ऐकलं असेल, घेवड्याच्या शेंगाची किंवा घेवड्याच्या भाजीचं त्यात वर्णन केलेलं आहे, तर ती भाजी आपल्याला न विसरता ठेवायची आहे. आता बघा आपलं वाचन झालं तर आपल्याला नैवेद्य किती भरायचे असतात, आपल्याला एकूण चार नैवेद्य भरायचे आहेत. आता चार नैवेद्य कसे, जर का तुम्ही पूजा ही वेगळी मांडलेली असेल, देवघराच्या बाजूला मांडलेली असेल, बघा जर का तुम्ही पूजा ही देवघराच्या बाजूला मांडलेली असेल किंवा तुम्ही देवघराच्या समोर पूजा मांडलेली असेल, देवघराच्या पूजे देवघरासमोर पूजा मांडलेली असेल तर नैवेद्य किती दाखवायचे. बघा पूजा जर का तुम्ही ह्या पद्धतीने बाजूला मांडलेली असेल तर तुम्हाला आपल्या कुलदेवीसाठी एक नैवेद्य देवघरासमोर दाखवायचा आहे. त्यानंतर स्वामी समर्थांसाठी एक नैवेद्य दाखवायचा, दत्तगुरूंसाठी एक नैवेद्य दाखवायचा आणि जो ग्रंथ आहे या ग्रंथासाठी एक नैवेद्य दाखवायचा. असे चार नैवेद्य आपल्याला भरायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला छोटे छोटे दोन नैवेद्य, एक कुत्र्यासाठी आणि एक गायीसाठी देखील भरायचा आहे. तर बघा चार मोठे नैवेद्य आणि दोन नैवेद्य आपल्याला एक गायीसाठी आणि एक कुत्र्यासाठी भरायचा आहे. तर चार नैवेद्य आपल्याला दाखवायचे आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला तुळशी पत्र आवर्जून टाकायचं आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती कोणती कोणती करायची, आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आरती नेमकी कोणती करायची, तर आपल्याला पाच आरत्या घ्यायच्या आहेत. पहा आपल्याला पाच आरत्या घ्यायच्या आहेत. एक आपली गणपती बाप्पांची, श्री स्वामी समर्थांची, दत्तगुरूंची, तुम्ही नारायणाची घ्या किंवा आपल्या कुलदेवीची घेतली तरी चालणार आहे. त्यानंतर बघा पाच आरत्या तुम्हाला आपल्याला उद्यापनाच्या दिवशी पाच आरत्या आपल्याला घ्यायच्या आहेत. पाच आरत्या नैवेद्य दाखवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यानंतर बघा, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, ताई एक जोडपं जेवू घालायचं का, ताई ब्राह्मणाची जोडी जेवू घालायची घालायची का? तर आपला जो ग्रंथ आहे आपला जो ग्रंथ आहे या ग्रंथामध्ये असं काही दिलेलं नाही की तुम्ही ब्राह्मणाची जोडी जेवायला घाला किंवा तुम्ही एक जोडपं जेवायला घाला, असं काही दिलेलं नाही. त्यात फक्त आठव्या दिवशी सांगता करायची आणि सांगता कशी करायची हे सांगितलेलं आहे. तर तुम्हाला तुमच्या यथाशक्तीने ब्राह्मणाची जोडी जर का मिळत असेल तर तुम्ही आवर्जून जेवू घालायची आहे. बघा, ब्राह्मणाच्या जोडीला जेवू घालणं अतिशय अतिशय पुण्याचं काम आहे. तुम्हाला मिळालं तर तुम्ही आवर्जून जेवू घाला. तुम्हाला जर का एखादी जोडी जेवू घालायची असेल, जोडपं जेवू घालायचं घालायचं असेल तर तुम्ही ते देखील आवर्जून जेवू घालू शकतात. पण असं कंपल्सरी नाही की तुम्ही जोडपं जेवू घातलंच पाहिजे. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच घालू शकता. तुम्हाला अन्नदान करायचं असेल, तुम्हाला असं वाटत असेल की आपण पारायण केलं आहे, उद्यापनाच्या दिवशी आपल्या घरातलं कोणीतरी जेवून गेलं पाहिजे, तर तुम्ही नक्कीच जेवायला इतरांना बोलू शकतात, जोडप्याला बोलू शकतात. जर का तुम्हाला जोडपं मिळालं नाही, तुमच्या मागे खूप लगबग लगबग आहे, ब्राह्मण मिळाले नाही, तर तुम्ही जोडपं जेवू नाही घातलं तरी चालणार आहे. आता ज्यावेळेस आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेस आपल्याला शिदा बाजूला काढायचा असतो. आता शिदा म्हणजे काय, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो शिदा म्हणजे काय. तर पहा, एक कुटुंब जेवण करल एवढं आपल्याला एवढा आपल्याला शिदा काढायचा असतो. जेव्हा नैवेद्य तुम्ही दाखवता त्याच वेळेला तुम्हाला एका बाजूला ताटामध्ये शिदा काढून ठेवायचा आहे. यामध्ये तुम्हाला गव्हाचं पीठ, तांदूळ, डाळ, गूळ, बघा आपण स्वयंपाकात ज्या ज्या वस्तू वापरतो ना, साखर, तूप, ह्या वस्तू ह्या वस्तू आपल्याला थोड्या थोड्या अर्धा किलो, एक किलो ह्या प्रमाणात काढून ठेवायच्या आहेत. आणि ह्या वस्तू आपल्याला दिवसभरात केव्हाही आपण अगदी संध्याकाळी देखील ह्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे आणि एखादे तुमच्या ओळखीचे ब्राह्मण काका असतील, गुरुजी असतील, त्यांना नेऊन द्यायचे आहे. किंवा मग तुम्ही ह्या सर्व वस्तू स्वामींच्या केंद्रात, मठात, दत्ताच्या मंदिरात किंवा एखाद्या देवीच्या मंदिरात जाऊन ठेवल्या तरी चालणार आहे. म्हणजेच काय, तर एक कुटुंब जेवण करल एवढ्या वस्तू आपल्याला बाजूला काढायच्या आहेत. याला आपण शिदा म्हणतो. बघा, हा शिदा आपण नवरात्रीत देखील परड्या भरायला देतो. नवरात्रीत किंवा इतर पारायणाच्या वेळेस सुद्धा आपण हा शिदा देत असतो. तर या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पारायण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी प्रार्थना करायची असेल ती प्रार्थना दत्तगुरूंना, स्वामी समर्थांना करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ग्रंथ हलवायचा असतो. नैवेद्य दाखवला, आरती झाली, प्रार्थना करून झाली, यानंतर आपल्याला ने ग्रंथ हलवायचा असतो. ग्रंथ कसा हलवायचा, तर पहा, ग्रंथ आपल्याला उचलायचा आहे. ग्रंथ तीन वेळा उचलायचा आणि तीन वेळा खाली ठेवायचा. दोन वेळा ग्रंथ उचलायचा, इथपर्यंत आणायचा आणि श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं म्हणायचं, खाली ठेवायचा, पुन्हा उचलायचा, पुन्हा श्री गुरुदेव दत्त म्हणायचं, पुन्हा खाली ठेवायचा आणि तिसऱ्या वेळेला ग्रंथ उचलून आपल्या डोक्यावर घ्यायचा. डोक्यावर ग्रंथ घ्यायचा, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं म्हणायचं आणि ग्रंथ आपल्याला ठेवायचा आहे.
आता हा ग्रंथ दिवसभर तसाच ठेवायचा. मग यानंतर तुम्हाला जेवण करायचं असेल किंवा कोणाला जेवू घालायचं असेल ते तुम्ही करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण जे नैवेद्य दाखवले आहे त्याचं काय करायचं, तर आपण जो नैवेद्य दाखवलेला आहे, आता जो पारायण करत आहे, ज्यांनी पारायण केलं आहे त्यांनी ग्रंथापाशी जो नैवेद्य दाखवलेला आहे तो स्वतः खायचा आहे. मग बाकीचे नैवेद्य जे आहे देवीला दाखवलेले, मंदिराला दाखवलेले किंवा स्वामी समर्थांना दाखवलेले, मग घरातील इतरांनी ते नैवेद्य खाल्ले तरी चालणार आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला जवळजवळ अर्धा पाऊण तास एक तास नैवेद्य लगेच उचलायचा नाही. नैवेद्य ठेवल्यानंतर तुम्ही दहा मिनिटं तसाच उघडा ठेवा, त्यानंतर तो नैवेद्य तुम्ही झाकून ठेवायचा आहे. पहा, दत्तगुरु साक्षात या दिवशी आपल्या घरी येत असतात, नैवेद्य ग्रहण करत असतात आणि पहा सात दिवस सूक्ष्म स्वरूपात आपले दत्तगुरु आपल्या घरात वास करत असतात. म्हणूनच आपल्याला दोन्ही वेळेला दत्तगुरूंना नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. उद्यापनाच्या दिवशी देखील आपण नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला शक्य असेल तर आपण घरातील सर्व जणांनी दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. बघा, असं म्हणतात या वेळेत दत्तगुरू येऊन अन्न ग्रहण करत असतात. भरपूर जणांना याचा अनुभव प्रचिती आलेली आहे. आता नंतर आपण हा नैवेद्य घेऊन घरातल्या व्यक्तींनी खायचा आहे, बाहेरच्यांना नैवेद्य द्यायचा नाही. घरातल्या व्यक्तींनी हा नैवेद्य खायचा खायचा आहे. त्यानंतर कुत्र्याला, गाईला जो नैवेद्य काढला आहे तुम्ही लगेच द्या, कोणाला तर द्यायला सांगा किंवा नंतर तुम्ही नैवेद्य दाखवला तरी चालणार आहे. या पद्धतीने आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन करायचं असतं. त्यानंतर ही पूजा जी आपण मांडलेली आहे ही पूजा आपण कधी उचलायची, तर ही पूजा आपण संपूर्ण दिवसभर तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ही पूजा उचलायची आहे. आता हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ आपण उचलून ठेवताना अशाच पद्धतीच्या एका ब्लाऊज पीसमध्ये गुंडाळून आपल्याला ठेवायचा आहे. जिथे कोणाचा हात लागणार नाही, जिथे कोणीही जाणार नाही अशा ठिकाणी आपल्याला हा ग्रंथ ठेवायचा आहे. बघा, जिथे कोणाचा हात लागणार नाही, महिला ज्या ठिकाणी विटाळायची जात नसेल, जिथे शिवताशिव होणार नाही अशा पवित्र ठिकाणी, स्वच्छ ठिकाणी ग्रंथ उचलून ठेवायचा आहे. आता यानंतर जी पूजा मांडणी केलेली आहे या पूजे मांडणीतलं साहित्य काय करायचं, सर्वात अगोदर कलशावरचा नारळ काय करायचा. कलशावरचा नारळ तुम्ही घरात प्रसाद म्हणून फोडून खाऊ शकतात किंवा तुम्ही पाण्यात विसर्जित केला तरी चालेल, किंवा तो नारळ एका लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही तुमच्या घराच्या दरवाजाच्या वर बांधून ठेवू शकतात. अगोदर बांधलेला नारळ असेल तर तो काढून घ्या, तो पाण्यात विसर्जित करून द्यायचा आहे. त्यानंतर कलशातलं पाणी बघा, सात दिवस आपण सेवा केलेली आहे, मग हे अतिशय पवित्र असं पाणी तयार झालेलं असतं. जसं गंगाजल असतं तसं हे जल हे तीर्थ तयार झालेलं असतं. हे पाणी सर्वात अगोदर आपल्याला आपल्या घरात सर्वत्र शिंपडायचं आहे. घरात सर्वत्र तुम्ही कानाकोपऱ्यात शिंपडा, राहिलेलं पाणी तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडात तुम्ही टाकू शकता. यातली सुपारी, एक रुपयाचं नाणं, आता हे नाणं तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकतात. सुपारी पुन्हा तुम्ही तुमच्या पूजेसाठी वापरू शकतात किंवा तुम्ही निर्मल्यात टाकली तरी चालेल.
त्यानंतर पानं, फुलं जेही काय आपण ठेवलेलं आहे हे सर्व तुम्हाला गोळा करायचं आहे आणि ते तुम्ही निर्माल्यात टाकायचं आहे. किंवा तुम्ही तुमच्याकडे एखादं मोठं झाड असेल त्या झाडाच्या खाली खड्डा करा, त्यामध्ये हे सर्व टाका, याचं खत तयार होतं आणि याची विल्हेवाट देखील योग्य पद्धतीने लागते. कुठेही पायंदळी आपल्याला हे फेकायचं नाहीये. त्यानंतर आपण जी मूर्ती ठेवलेली आहे ती मूर्ती आपल्याला दुसऱ्या दिवशी देवघरात ठेवायची आहे. फोटो असेल तर फोटो उचलून देवघरात ठेवा. जर का दिवा आपला चालू असेल तर बघा, आता हा जो दिवा आहे पारायण झाल्यानंतर हा दिवा काही वेळेला तेल असल्यामुळे चालू असतो. मग आता ह्या दिव्याचं विसर्जन कसं करायचं, एक कमेंट आली होती ताईंची, तर दिव्याचं विसर्जन करायचं नसतं. जोपर्यंत दिव्यामध्ये तेल आहे तोपर्यंत हा दिवा तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकतात. तेल संपत नाही तोपर्यंत तुम्ही समय देखील तशीच प्रज्वलित राहू द्यायची आहे. पुन्हा यामध्ये तेल घालायचं नाही. जी काही फळं ठेवलेली असेल ती फळं तुम्ही घरात प्रसाद म्हणून खायची आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आणि जो भस्म आहे, जो हा भस्म आहे, अंगारा जो आहे, तर हा अंगारा आपल्याला टाकून द्यायचा नाहीये बघा. तर हा अंगारा आपल्याला रोज आपल्याला लावायचा आहे. त्याचप्रमाणे आपण हा अंगारा जर का घरात काही बाधा आहे असं वाटलं किंवा घरात मुलं किरकिर करत असेल किंवा असं वाटलं घरात खूप चिडचिड होते, त्या टायमाला हा अंगारा घ्यायचा आहे आणि आपल्या घरात, घराच्या बाहेर चारही ठिकाणी आपण हा अंगारा फुकू शकतात. त्याचप्रमाणे घरात एखादी व्यक्ती चिडचिड करत असेल तिच्या कपाळाला तुम्ही हा अंगारा लावायचा आहे. त्याचप्रमाणे अंगारा संपत नाही तोपर्यंत तुम्ही घरातील सर्वांनी हा अंगारा तुम्हाला लावायचा आहे. तर पहा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचं आहे. जर का तुमचे आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर का रोज आरती करायला वेळ नसेल तर मग रोज तुम्ही गणपती बाप्पांची आरती करा, दत्तगुरूंची आरती करा, स्वामी समर्थांची करा, कुलदेवीची करा. बघा, तुमच्या हिशोबाने तुमच्या टायमानुसार तुम्ही रोज आरती करायची आहे. शेवटच्या दिवशी फक्त तुम्ही पाच आरत्या ह्या करायच्या आहे. या व्यतिरिक्त काही तुमचे प्रश्न असतील, काही सांगायचं राहून गेलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.